काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर करा, बेल आयकॉनला घंटीला क्लिक करा. सूर्यभान. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. शुभ सकाळ सगळ्यांना. शुभ सकाळ नाही, शुभ संध्याकाळ, सॉरी, शुभ संध्याकाळ. लाईक करा सर्वांनी. काय चाललं काय नाही सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बोला, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. ते बघा सूर्य तिथे. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. पाऊस वगैरे पडला का तुमच्या तिकडे? आमच्याकडे असा पाऊस झाला आहे बघा, खूप पाऊस झालेला आहे असा. बोला, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. वरती 23 जण आलेले आहे. लाईक करा सर्वांनी. हे बघा, आमच्या इकडे असा पाऊस झाला मित्रांनो, खूप पाऊस झाला. कशी सोयाबीन आम्हाला कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो, बोला.
बोला, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा आम्हाला, कळू द्या तुम्ही लाईव्ह कुठून बघता. नमस्कार दादा, नमस्कार नमस्कार. लाईक करा. कुठून बोलता दादा तुम्ही, आम्हाला कमेंटमध्ये सांगा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. बोला. वरती 10 नंबर आलेले, एक लाईक आलेले. शुभ संध्याकाळ सगळ्यांना. <clears throat> चहा पाणी झाली का मित्रांनो? आमच्याकडे असा पाऊस झाला, खूप पाऊस झाला मित्रांनो. हे बघून घेऊ शकता तुम्ही. बोला, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. शेतकरी मित्रांना बोला दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला आणि लाईक करा सर्वांनी. कुठून बोलता, काय बोलता आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. हे बघा कसा पाऊस झालेला आहे मित्रांनो, आमच्या इकडे खूप पाऊस झालेला आहे. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. वरती 8 नंबर आलेले आहे, 2 लाईक आलेले आहे. लाईक करा सर्वांनी आणि नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा मित्रांनो, इकडे पाणी साचलेलं आहे या भागामध्ये. तुम्हाला पाणी दाखवतो. आमच्या इकडे असा खूप पाऊस झालेला आहे. ते बघा पाणी दिसतंय तुम्हाला. खूप पाऊस झालेला आहे. हे बघा पाणी साचलेलं आहे आमच्या सोयाबीनीमध्ये. दिसलं पाणी. खूप पाऊस झालेला आहे मित्रांनो. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललं तुमच्या तिकडे, पाऊस पडला का मित्रांनो? सांगा मला कमेंटमध्ये कळवा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा मला, कळू द्या. लाईव्ह कुठून बघता. हे बघा पाणी साचलेलं आहे मित्रांनो इकडे खूप.
बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बघा आमची हळद, सांगा कशी, कमेंटमध्ये आम्हाला कळवा कशी आहे कशी नाही हळद. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा सर्वांनी. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. कुठून बोलता, काय बोलता सांगा मला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा मला, कळू द्या. लाईव्ह कुठून बघता तुम्ही आमची. आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब करा. हे बघा पाणी किती आलेलं आहे, खूप पाणी आलेलं आहे मित्रांनो. बघा पाणी कसं आहे. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. बोला. शेतकऱ्यासाठी दोन शब्द बोला. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो.